MHT-CET 2025चं notification आलेलं आहे, तर याची संपूर्ण माहिती घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला दुसरा व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता नाही, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल नोटिफिकेशन ऑन करायचं आहे. चला तर मग सुरू करूया. तर CETचं नोटिफिकेशन आउट झालेलं आहे. जेही विद्यार्थी इंजिनिअरिंग, BSc agree किंवा मेडिकल क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे. तर महाराष्ट्र शासन राज्य सामाईक प्रवेश परीक्षा जे आहे CET sale यांनी नोटिफिकेशन जारी केलेली आहे. तरी आपण याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर जाहिरात सूचना क्रमांक 1, MHT-CET 2025 शैक्षणिक वर्ष 2025-26साठी राज्य सामाईक प्रवेश परीक्षा कक्ष मुंबई यांच्यामार्फत अभियांत्रिकी, औषध निर्मितीशास्त्र, बी प्लॅनिंग आणि कृषी शिक्षण या व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात येणारी MHT-CET 2025 प्रवेश परीक्षेसाठी उमेदवारांनी ऑनलाईन नोंदणी अर्ज खालील नमूद वेळापत्रकाप्रमाणे करायचे आहेत. संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि निश्चिती करणे दिनांक 30/12/2024 ते 15/2/2025पर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. आणि विलंब शुल्क भरून ऑनलाईन अर्ज नोंदणी आणि निश्चिती करणे, अतिरिक्त विलंब शुल्क 500 रुपये सर्व प्रवर्गासाठी. म्हणजे जर तुम्हाला उशीर झाला, तुम्ही 15 तारखेपर्यंत भरू नाही शकला, 15/2/2025पर्यंत नाही भरू शकलात, तर तुम्हाला नंतर 16/2/2025 ते 22/2/2025पर्यंत भरता येणार आहे विलंब शुल्क 500 रुपये सर्व प्रवर्गासाठी भरून. आणि ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक म्हणजे तुमचं ऑनलाईन परीक्षा जे फॉर्म आहे ते भरण्याची अंतिम तारीख राहणार आहे 23/2/2025. आणि जे 16 ते 22 फेब्रुवारीच्या मधील आहे ते विलंब शुल्क भरूनच तुम्हाला लेट झाल्याच्या नंतर, आणि परंतु तुम्ही 30/12/2024 ते 15/2/2025पर्यंत भरून घेणे आवश्यक आहे. सादरील परीक्षेसाठी ऑनलाईन अर्ज नोंदणीचे वेळापत्रक व माहिती पुस्तिका राज्य सामाईक प्रवेश परीक्षा कक्षाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. याची सर्व संबंधित विद्यार्थी, पालक, संस्था यांनी कृपया नोंद घ्यावी. संकेतस्थळ आहे www.mahacet.org. Description मध्ये लिंक आहे, चेक करू शकता.
फी स्ट्रक्चरबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी फीस लागणार आहे. PCM जे ग्रुप आहे, जनरलसाठी 800 रुपये आणि कॅटेगरीसाठी 600 रुपये, म्हणजे महाराष्ट्र कॅन्डिडेट ओनली, म्हणजे जे कॅटेगरीमध्ये महाराष्ट्र कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी. PWDसाठी पण 600 रुपये आणि PCB आणि PCM group same राहणार आहे. याच्यामध्ये बदलावसुद्धा होऊ शकतात आणि कॅटेगरीनुसार. तर हे परीक्षा शुल्क तुम्हाला नंतर एका शॉर्टमध्ये सांगितलं जाईल फॉर्म भरते वेळेस. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर नोटिफिकेशन येऊन जाईल. Eligibility criteria: Candidate must be an Indian citizen. भारतीय सदस्य असणे आवश्यक आहे. The candidate must be a resident of Maharashtra. महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. Candidate who are not resident of Maharashtra can also apply, but for a limited number of seats reserved under the All India quota. महाराष्ट्राच्या बाहेरील कॅन्डिडेट्स अप्लाय करू शकतात, परंतु त्यांच्यासाठी थोड्या प्रमाणात ऑल इंडिया कोटाच्या सीट्स असतात. Candidate must have pass or appears in class 12th with physics and mathematics along with biology, chemistry, biotechnology, computer science, IT, agriculture, engineering, graphics, business studies, technical, vocational subjects or passed a diploma in engineering and technology. Candidate must have secure at least 45% marks in class 12th, 40% reserved category, 40% reserved कॅटेगरीसाठी. तर याच्यामध्ये जे 12वी पास आहेत आणि जे 12वी 2025मध्ये देणार आहेत ते दोघेही अप्लाय करू शकतात. आणि जर तुम्हाला इंजिनिअरिंगकडे जायचं असेल तर मॅथमॅटिक्स आवश्यक आहे आणि जर बायो फील्डमध्ये, म्हणजे की B Pharmacy, BSc Agri, biology compulsory. आणि तुमचे 12वीमध्ये ॲटलिस्ट कमीत कमी 45% असणे आवश्यक आहे आणि जे रिझर्व कॅटेगरीचे आहेत त्यांच्यासाठी 40% असणं आवश्यक आहे. रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स: 10वी मार्कशीट, 12वी मार्कशीट. जर तुम्ही 12वी देत असाल तर 12वीची मार्कशीट लागणार नाही. डेट ऑफ बर्थ प्रूफ म्हणजे आधार card, address proof, caste category certificate, जर तुम्ही जनरल असाल तर गरज नाही. डोमिसाईल सर्टिफिकेट, रहिवाशी प्रमाणपत्र, scanned image of photograph and signature, तुमचं सिग्नेचर आणि photograph, credit debit card or internet banking, जे की तुम्ही जिथून फी भरत आहात ते करतील.
Exam pattern PCB physics, chemistry, बायोलॉजीसाठी कालावधी 180 मिनिट्स. त्याच्यामध्ये फर्स्टमध्ये फिजिक्स प्लस केमिस्ट्री 50-50 क्वेश्चन्स, फिजिक्सचे 50, केमिस्ट्रीचे 50 आणि 50-50 मार्क. एका बरोबर उत्तराला 1 मार्क आणि चुकीच्या उत्तराला निगेटिव्ह मार्किंग नाही. आणि खाली biology 100 question, 100 marks. Exam pattern PCM physics, chemistry, math engineering total duration 180 minute. पहिल्यामध्ये फिजिक्स प्लस केमिस्ट्री 50 प्लस 50, म्हणजे 50 फिजिक्सचे क्वेश्चन्स, 50 केमिस्ट्रीचे क्वेश्चन्स आणि 50-50 मार्क दोघालाही, एका प्रश्नाला 1 मार्क. आणि दुसऱ्यामध्ये मॅथमॅटिक्स 50 प्रश्न आणि 100 मार्क्स, म्हणजे मॅथमॅटिक्समध्ये एका बरोबर उत्तराला 2 मार्क्स, 2 मार्कासाठी एक क्वेश्चन, निगेटिव्ह मार्किंग नाही. Thank you for watching all of you. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा व्हिडिओ खूपच महत्त्वाचा होता आणि असेच व्हिडिओ तुमच्यासाठी या चॅनलवरती येत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.